आणि आता बातमी आहे पुण्यातून. तीन तलाक पद्धतीला होत असलेला विरोध आणि समान नागरी कायद्याविरोधात निघणारे मोर्चे या पार्श्वभूमीवर आता तलाक पीडित महिला पुढे येऊ लागल्या. धर्माच्या नावाखाली गेली अनेक वर्ष होणारा हा अन्याय दूर व्हावा अशी मागणी या महिला आता करतायत.
अठरा वर्षांची अर्शिया आणि तिचा आठ महिन्यांचा मुलगा दोघेही आज निराधार झालेत. तीन तलाकनं या दोघांचंही भवितव्य अंधारात ढकललंय.
तलाक, तलाक, तलाक.
पुण्यातल्या बारामतीत राहत असलेल्या अर्शियाचा वयाच्या सोळाव्या वर्षी मोहम्मद काझिमशी निकाह झाला. अवघ्या दोनच वर्षात ती मनातनं उतरल्याचं कारण देत मोहम्मदनं तिला तीन तलाक दिलाय. मात्र हा तलाक अर्शियाला काही मान्य नाहीये.
आज माझ्यासोबत झालं, उद्या माझ्या बहिणी आहेत, मुस्लिम बहिणी आहेत, तुमच्यासारख्या म्हणजे अदर कास्टच्या मुली पुढे येतात, पण आमच्या मुलींना एक तर शिक्षणाचं पु पुढे येण्यासाठी संधी नसते आणि दिली तरी हे सगळं आमच्यासोबत होतं. त्यामुळं मी एकतर्फी तलाकच्या बिलकुल विरोधात आहे आणि जे माझ्यासोबत झालं मी त्याच्याही विरोधात आहे आणि मी लढणार त्याच्यासाठी.
शरीयतच्या कायद्यानुसार पती पत्नी दोघांच्याही संमतीनं झालेला हा निकाह मोहम्मद एकटा कसा काय मोडू शकतो असा सवाल अर्शियानं स्थानिक मौलवींना केला. मात्र त्यांनी हात वर केल्यानं तिनं मुस्लिम सत्यशोधक मंडळाकडे मदतीची मागणी केली आहे.
जे इस्लामलाही मान्य नाही, जे भारतीय संविधानाच्या आधारावरती आपला देश उभा आहे त्या संविधानालाही मान्य नाही, असं असताना सुद्धा आपण ज्या पद्धतीच्या मागण्या करतोय, आपल्याच आया बहिणींना रस्त्यावरती आणण्याची जी भाषा होते, तोंडी तलाक, बहुपत्नीत्व, हलालाच्या समर्थनात ज्या पद्धतीने लोक पुढे येत आहेत, ही मला वाटतं भारतीय स्वातंत्र्यानंतरची पुन्हा एकदा शोकांतिका आहे.
तीन तलाकवरून सध्या काही राजकीय पक्ष राजकारण करत असून त्यामुळे मुस्लिम महिलांना आपल्या हक्कांपासून वंचित राहावं लागत असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदींनी म्हटलंय. या महिलांना त्यांचे हक्क मिळवून देणं हे सरकारचं कर्तव्य आहे असंही ते म्हणतात. त्यांच्या या विधानानं अर्शियासारख्या अनेकींना खरं तर आशेचा किरण दाखवलाय. भक्ती बिसुरे, ABP MAJHA, Pune.